मित्रांनो, aai kuthe kay karte या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनघा आता चहा देऊन आतमध्ये जाते तेव्हा आप्पा आणि कांचन हे दोघेही तिच्याकडे पाहत राहतात. अरुंधतीला माहीत असतं की नक्की अनघाला काय झालंय. मग कांचन आता विचारते, काय ग अरुंधती, काय झालं हिला? त्यावेळी अरुंधती म्हणते, कसं आहे ना की तिने खूप मोठा निर्णय घेतलाय आणि तिला त्याबद्दल वाईट वाटतंय. तेव्हा आप्पा म्हणतात, मला नाही वाटत अरुंधती, अगं जगातील कोणतीही आई असा निर्णय घेईल म्हणून आपलं बाळ असं दुसऱ्याला देणं. आणि अनघाकडे कसलीही कमी नाहीये, ती जानकीला अगदी उत्तम वाढवू शकते, तरीही ती आरोहीसाठी जानकीला दत्तक देतीये. त्यावेळी अरुंधती म्हणते, कारण तिच्या मनामध्ये सल आहे आप्पा, तिला सतत असंच वाटतंय की ते बाळ तिच्यामुळेच गेलं. अनघाचं मन खूप मोठं आहे आणि अनघाने हा जो निर्णय घेतलाय ना तो दुसरा कुणीही घेऊ शकत नाही असं अरुंधती म्हणते. मग आता आप्पा म्हणतात, मन खूप अजब आहे अरुंधती, कारण तो कधी कसा निर्णय घेईल ना ते सांगताच येत नाही. हे बघ ना, आता आरोहीचं बाळ आकार न घेता जाणं आणि अनघाने तिच्या अंगाखांद्यावर घेतलेलं बाळ तिला देणं याचा अर्थार्थी काही संबंध सुद्धा नाहीये. पण मनाला कोण अडवणार ना, कारण त्याला तर तेच बरोबर वाटतं. तेव्हा अरुंधती म्हणते, हो खरं आहे आप्पा, मनाचा हा कारभारच असा आहे, त्याला कुठलेही तर्कवितर्क सुद्धा लावता येत नाहीत. तेव्हा यावेळी सुद्धा मी काही बोलत नाहीये, कारण स्वतःला दोष न देता अनघा जर आनंदात जगणार असेल तर ते माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. तर ती आयुष्यभर आरोहीचं बाळ माझ्यामुळेच गेलं या गोष्टीला जबाबदार ठरवत असेल. यातून आरोही बाहेर निघेल खरं, परंतु अनघाचं आयुष्य खूप कठीण होईल. अहो आप्पा, तिला असं वाटतंय की तिच्या हातून पाप घडले आणि हे करून जर तिला तिच्या पापाचं परिमर्जन झालं असेल असं वाटत असेल तर ठीक आहे ना आप्पा, तर देऊ देत तिला जानकीला दत्तक. अनघासाठी ते खूप कठीण असणार आहे ना, पण आपण तरी काय बोलणार. तेव्हा कांचन म्हणते, छे ग, मला नाही तसं वाटत, शेवटी सगळेजण एकाच घरात राहणार आहेत ना. आणि जानकीने तिच्या नावापुढे यशचं किंवा अभिचं नाव लावलं काय तर काय फरक पडतो, शेवटी तिला प्रेम सगळ्यांचंच मिळणार आहे ना. मग आता अरुंधती म्हणते, आई तुम्ही असं बोलताय? मग आता आप्पा विचारतात, काय ग कांचन तू असं बोलते? मग आरोहीला असं जानकी दत्तक मागण्याची काय गरज होती, एकाच घरात राहणार आहेत ना आपण सर्वजण. त्यावेळी कांचन म्हणते, अहो नाही म्हटलं तरी या अपघाताला अनघाच जबाबदार आहे ना. आप्पा म्हणतात, शेवटचं बोललीस हा तू हे आता, हे बघ अनघा आपली जबाबदार आहे आणि आतापर्यंत ती जसं वागली ना अजिबात बेजबाबदारपणे वागलेली नाहीये आणि ती घरी जरी असती ना तरीही हेच झालं असतं, कारण तिच्या नशिबातच ते मूल नव्हतं. कांचन विचारते, म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचंय, अनघाने जानकीला आरोहीला दत्तक देऊ नये का? तेव्हा आप्पा म्हणतात, हा निर्णय त्या चौघांचा आहे, आता जानकीला दत्तक नाही द्यायचा की नाही हा निर्णय अभि आणि अनघा घेतील आणि त्यांचा जो निर्णय असेल ना त्याला फक्त आपण हो असं म्हणायचं. तेव्हा कांचन टेन्शनमध्ये असते. दुसऱ्या दिवशी अनिरुद्ध हा रूममध्ये बसलेला असतो. तेवढ्यातच तेथे आता संजना येते आणि म्हणते की हे बघ अनिरुद्ध, पेपरमध्ये काय छापून आले. मला तर असं वाटतंय ना अरुंधतीने मुद्दामच त्या रिपोर्टरला बोलवलं होतं. हे बघ पेपरमध्ये काय आलंय ते वाच जरा. अरे फेम मिळवण्यासाठी ती सिंपती कार्ड खेळतीये. त्यांना समजावं ना ती किती विचारी आहे म्हणून ती काय करतीये, व्हिलन ठरवतीये. तेव्हा आता तो लगेच पेपर घेतो आणि त्यामध्ये असणारी बातमी वाचू लागतो. त्यामध्ये आता अनिरुद्ध आणि संजनाने कशा प्रकारे अरुंधतीला आणि आप्पा व आजीला त्रास दिला आणि त्याबद्दल त्यांना तुरुंगवास सुद्धा झाला होता. अजूनही अरुंधतीला ते दोघेही किती छळतायत हे सगळं काही लिहून आलेलं असतं. मग आता तो पेपर चुरगाळतो आणि फेकूनच देतो. संजना म्हणते, अरे का का चुरगाळलास तू पेपर, का फेकून दिलास? वाच ना, पुढे काय बातमी आहे ती वाच ना. अरे त्यांना जर बातमी छापायचीच आहे ना तर छापू देत, आपली कुठे नाही आहे. पण अरुंधतीचं त्याबद्दल कौतुक आहे, आपल्याला काहीही करायचं नाही. परंतु आपण कसे अरुंधतीला त्रास देतोय, आपली इमेज डाऊन करण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. तेव्हा अनिरुद्ध आता गैरसमज करून घेत म्हणतो, आयुष्यभर ती तेच करत आलीये, स्वतःला चांगलं ठरवण्यासाठी ती आपली बदनामी करत आलीये. मला तिची स्ट्रॅटर्जी आता चांगल्या प्रकारे माहीत झाली आहे. मग आता संजना म्हणते की अरुंधतीकडून हे होतंय की हे मुद्दाम करतीये ते मला माहीत नाही, पण आपला डाऊनफॉल सुरू असताना ती आपल्याला कॉर्नर करतीये ना हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. आपल्याकडे जॉब नाहीये, पैसे नाहीये हे तिला चांगल्या प्रकारे माहीत होतं आणि आता कुठे लोक हे सगळं काही विसरायला लागले होते आणि आपल्याला भेटत होते. परंतु हिने काय केलं तर पुन्हा हे सगळं उकरून काढण्याचा प्रयत्न करते. हे बघ, इतक्या दिवसांचे आपले एफर्ट्स नुसते कचऱ्यामध्ये गेले आहे. मला तर असं वाटतंय ना जाऊन त्या अरुंधतीचा असा गळा धरावा. तेव्हा तो म्हणतो, बरं झालं आता अरुंधतीचं ना अति होत चाललंय, आता मी नाही सहन करणार, मला हा टॉलरेट कायमच करत राहिली ती. आणि जेव्हापासून ती केस जिंकली ना तेव्हापासून ती हवेत आहे, तिला जमिनीवर आता आणावंच लागेल. आता अरुंधतीला धडा शिकवावा लागेल आणि कोणत्याही परिणामांचा अजिबात विचार न करता तिला मी अद्दल घडवणारच, असं अनिरुद्ध रागातच म्हणतो. तेव्हा संजना म्हणते, खूप प्रयत्न करून झाले आहेत अनिरुद्ध, पण प्रत्येक वेळी ना ती अरुंधती जिंकती सही सलामत सुटते. तेव्हा तू म्हणते ना ते बरोबर आहे संजना, आता आपल्यासाठी do or die situation आहे. इथून पुढे आपण एकतर या घरात राहू किंवा अरुंधती या घरात राहील. आणि मला विचारशील ना तर या जन्मात तरी आपण हे घर सोडून जायचं नाही, आपण अरुंधतीलाच या घराबाहेर काढायचं, by hook or by crook, असं अनिरुद्ध रागातच संजनाला सांगतो. पुढे आता तो म्हणतो, हे बघ संजना, मला अजिबात ती अरुंधती या घरात नको आहे, मला तिचं अस्तित्व कायमचं मिटून टाकायचंय. तिच्या लेखी आपली किंमत शून्य आहे ना, मग मला तिचं अस्तित्व शून्य करून टाकायचंय आणि त्यासाठी मला तुझी मदत लागेल. तेव्हा संजना म्हणते की ते सांगायची गरज नाही अनिरुद्ध, अरे मी कायम तुझ्याबरोबर आहे आणि तू आहेस ना म्हणूनच मी आहे, तू म्हणशील ते मी करायला तयार आहे. पण आता अरुंधतीला धडा शिकवायचा म्हणजे शिकवायचाच अशी ते दोघीही शपथ घेतात. इकडे आरोही रूममध्ये असते तेव्हा यश आता तेथे जातो आणि तिच्याकडे दुर्लक्ष करत असतो. तेव्हा काय हवंय यश असं आता आरोही विचारते, पण यश काहीही बोलत नाही. तेव्हा तो आता खूपच दुर्लक्ष करतो. ते पाहून आता ती त्याच्यावर जोरात ओरडते, अरे यश बोल ना, तुला काय हवंय? अरे मी तिथे ना सापडून आणि तू माझ्याशी असं का वागतोय तुटक तुटक? तेव्हा यश आता म्हणतो, काय बोलू मी तुझ्याशी, काय बोलू सांग ना. अगं तू अनघाकडे काय मागतीये तर जानकी? तेव्हा आता मला हे अजिबात पटलेलं नाही असं म्हणून यश हा तिच्याकडे पाठ करतो. आरोही म्हणते, अनघा तयार आहे ना? मग आता यश म्हणतो, तो तिच्या मनाचा मोठेपणा आहे. अगं तू तिच्याकडे जरा बघ, कारण तिने तिच्या काळजावर केवढा मोठा दगड ठेवलाय याचा विचार कर जरा. तेव्हा आता ती म्हणते, म्हणजे मीच वाईट असं म्हणायचंय ना यश तुला? माझं बाळ गेलंय तरीही मीच वाईट असं आहे का? मग आता तो म्हणतो, तसं म्हणायचं नाहीये मला. त्यानंतर आता ती स्वतःला दोष देऊ लागते. तेव्हा तो म्हणतो, तुला कुणी काहीही बोलत नाहीये, पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे बघ, जेव्हा तुम्ही दोघी जायला लागलात ना तेव्हा तुझ्या पोटात दुखायला लागलं. तेव्हा आता तो तिला म्हणतो, हे बघ, तू जे काही वागतीयस ना ते मला नाही आवडत. मग आता ती म्हणते, हे बघ, मला जानकी बरोबर राहिलं ना खूप बरं वाटतं रे. त्यावेळी आता यश म्हणतो, तुला कोण नाही म्हणतंय, तू तिच्यासोबत राहूच शकते ना. तो आता तिला समजावू लागतो, मला एक गोष्ट सांग, कधीही अनघाने तुला जानकी जवळ जाण्यापासून अडवलंय का? आणि अनघा नेहमी तुझ्यासाठी किती काय करते ना हे बघ जरा तू. शक्य असतं ना तर अनघाने सगळं काही तिच्यावरच घेतलं असतं संकट. जरा विचार कर, हे बघ, जर हे सगळं तुझ्या बाबतीत न घडता अनघाच्या बाबतीत जर घडलं असतं आणि तिने तुझ्याकडे जर तुझं मूल मागितलं असतं तर मग तू काय केलं असतं? तेव्हा हा विचार करून आता आरोहीला प्रचंड धक्का बसतो. त्यावेळी आता तो आरोहीला जवळ घेतो आणि म्हणतो, हे बघ आरोही, हे सगळं तुझ्या डोक्यात कुठून आलं ना मला तेच माहीत नाही, पण नक्कीच दुसरं कोणीतरी तुझ्या डोक्यात हे भरवतंय आणि याची मला पूर्णपणे खात्री आहे. कारण आरोही तू कधीच स्वार्थी नव्हतीस आणि नाही आहे. अगं आरोही, तू काय वागती ना जरा स्वतःच्या मनाचा थोडा विचार कर. जानकी कायमच तुझ्या डोळ्यासमोर असणार आहे, कारण तिचं तुझ्यावर प्रेम आहे आणि तुझंही तिच्यावर खूप प्रेम आहे. आणि तुमच्यामध्ये कधी अनघा आली आहे का? नाही ना, मग अजून काय हवंय तुला? तेवढं पुरेसं नाहीये का? ता आरोही म्हणते, अरे पण मी जानकीची काकू आहे ना रे, मी आई नाहीये. त्यावेळी आता यश हसतो आणि म्हणतो, अगं एखाद्या मुलावर प्रेम करण्यासाठी त्याची आईच असणं आवश्यक असतं का? बाकी कुठल्याही नात्यांमध्ये प्रेम नसतं का? आणि हे तू म्हणतीयस, अगं जरा तू तुझं आणि आईचं नातं बघ.
आणि आईने तुला जन्म दिलेला नाहीये तरीही तुला तिला आई म्हणावंसं वाटतंय ना? का तर आईने तुला निस्वार्थपणे अगदी प्रेम दिलंय, तुला सांभाळलंय, तुला जपलंय. अगं ती तुला आई म्हणणार नसेल तरीही तुमच्या दोघींमधील ते बॉन्डिंग, ते प्रेम कमी होणार नाहीये. त्यामुळे हा भलता सलता आता विचार सोडून दे आणि जरा योग्य तो विचार कर. तेव्हा आरोही मात्र रडत असते. मग आता यश पुढे सांगतो आणि तिला सत्याची जाणीव करून देतो की अगं तू अनघाकडे तिच्या पोटची मुलगी हिरावून घेण्याचा प्रयत्न करतेय, तू फक्त स्वतःला एकदा तिच्या जागी इमॅजिन करून बघ. पुढे आता तो एका सत्याची जाणीव तिला करून देतो की आरोही एका आईकडून तिचं बाळ हिरावून घेणं यासारखं मोठं पाप दुसरं नसतं. तेव्हा आरोहीच्या लक्षात येतं की यश नक्की काय म्हणतोय, आपल्याला काय समजावतोय आणि मी खरंच खूप मोठी चूक केली आहे. हे जेव्हा तिच्या आता लक्षात येतं ना तेव्हा ती आता खूप रडते आणि म्हणते की सॉरी यश, मला माफ कर, पण अरे मी पूर्ण मोकळी झाली आहे, मला असं सवयच नाही आहे की माझ्याकडे बाळ नाही आहे त्याची. त्यावेळी आता तो म्हणतो काळजी करू नको, हे बघ तुला तुझी चूक समजली ना हेच खूप मोठं आहे. दोघेही आता रडत असतात. मग आता यश म्हणतो हे बघ आपण जेव्हा मेंटली प्रिपेअर्ड असू ना तेव्हा आपण पुन्हा एकदा बाळाचा विचार करू, आज नाही तर उद्या नक्कीच आपल्याला बाळसुद्धा होईल ना, तू काय एवढा विचार करतीये, आणि तोपर्यंत जानकी आहेच ना आपलं बाळ म्हणून. आणि कसं असतं ना आरोही, आयुष्यात एकदा असं घडलं ना म्हणजे सगळं काही संपलं असं नसतं ग. पण आरोही प्लीज तुझ्या सुखासाठी तू अनघाकडून तिचं बाळ असं हिरावून घेऊ नकोस. आणि जानकी म्हणजे अनघाच्या काळजाचा तुकडा आहे अगं. तेव्हा तो तिला आता अगदी तळमळीने सांगत असतो प्लीज अनघाकडून जानकीला तू मागू नकोस. मग आता ती अजूनच रडते. दुसरीकडे आता आप्पा हे म्हणतात कांचन चल अगं पिशवी कुठे ठेवली, जायचं होतं ना मंदिरात. मग तेवढ्यातच तिथे आता अनिश, नितीन आणि सुलेखाताई हे तिघेही येतात. त्यावेळी आता आप्पा म्हणतात अरे सुलेखाताई तुम्ही नमस्कार असं म्हणून ते आल्यानंतर त्यांचं स्वागतच करतात. तेव्हा तुम्ही कुठे बाहेर निघाला होतात का, तुम्ही जाऊन या हां, तोपर्यंत आम्ही थांबतो असं सुलेखाताई म्हणतात. त्यावेळी आप्पा म्हणतात असं काही खास काम नव्हतं. तेव्हा आता आप्पा त्या तिघांनाही बसायला सांगतात आणि अरुंधतीला आवाज देतात, अगं अरुंधती बघ कोण आलंय, ये पटकन. मग आता ती म्हणते हो आप्पा आले आले. आणि त्या तिघांना समोर पाहून तिला खूपच आनंद होतो. ती म्हणते अगं बाई सुलेखाताई, नितीन, अनिश, अहो तुम्हाला तिघांना बघून किती छान वाटलं. तेवढ्यातच यश, अनघा आणि ईशा देखील तेथे आलेले असतात. तेव्हा कसे काय आलात, सहजच ना, अरुंधती हसतच त्यांना विचारते. मग आता सुलेखाताई म्हणतात हो सहजच आलो तसं, म्हटलं तर सहज आणि म्हटलं तर विशेष काहीतरी चांगलं कारण आहे. तेव्हा संजना आता त्यांच्याकडे पाहतच राहते. मग आता अरुंधतीला आणि घरातील कोणालाच काही समजत नाही. त्यावेळी आता अरुंधती विचारते म्हणजे तुम्हाला नक्की काय म्हणायचंय?
तेव्हा सुलेखाताई म्हणतात, अरुंधती, आप्पा, कांचनताई, मी तुम्हा सर्वांना एक चांगली बातमी द्यायला आलीये. ईशा आणि अनिशने पुन्हा एकत्र राहण्याचा निर्णय घेतलाय. हे ऐकताच आता सर्वांना आनंदाचा धक्का बसतो. त्यावेळी खरंच का गं ईशा असं कांचन विचारते. मग आता ईशा म्हणते, हो आजी, आम्ही दोघांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यावेळी आप्पा विचारतात, काय रे अनिश, की काय ठरवलंय, म्हणजे तू सगळ्या गोष्टीचा विचार केलाय ना सारासार? मग आता अनिश म्हणतो, हो विचार तर केलाय, आम्ही दोघांनी एकत्र राहण्याचा निर्णयसुद्धा घेतलाय, पण मी ईशाला सांगितलंय मला सेटल व्हायला थोडा वेळ लागेल, परिस्थितीमध्ये तुला ॲडजस्ट करून घे घ्यावं लागेल. त्यावेळी ईशा हो म्हणालीये आणि ती तिचं उरलेलं शिक्षण पूर्णसुद्धा करणार आहे आणि जॉबसुद्धा करणार आहे. तेव्हा सर्वजण ईशाकडे खूप कौतुकाने पाहू लागतात. अरुंधती म्हणते, शाब्बास ईशा, खरंच खूप छान निर्णय घेतला आहेस बाळा तू, कारण तुला अनिश सारखा मुलगा हा शोधून सापडणार नाही. ईशा आणि अनिश एकमेकांकडे पाहतच राहतात. त्यानंतर अरुंधती म्हणते, हे बघ, तुमचं आता हे नातं जप आणि आयुष्याचे कोणतेही निर्णय असे विचारपूर्वक घ्यायचे असतात. आता ईशा ही अरुंधतीकडे जाते आणि तिला म्हणते की हो आई, मी आता इथून पुढे कोणताही निर्णय असा विचारपूर्वकच घेईन आणि कधीही चुकणार नाही. कधी काही वाटलं ना मला तर अगोदर तुझ्याकडे येऊन सांगेन आणि तुझ्याबरोबर शेअर करेन, कारण मला माहीत आहे की तू मला कधीही मिसगाईड करणार नाही, कारण तू माझी आई आहे, मला नेहमी चांगलाच सल्ला देशील आणि माझ्या भल्याचाच विचार करशील. त्यावेळी आता अरुंधती तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत सुखाने संसार कर असं म्हणते आणि अनिशला आता जो शब्द दिलाय ना त्यावर ठाम राहा. मग आता अरुंधतीने असं म्हटल्याबरोबरच अनिश आणि ईशा एकमेकांकडे पाहतच राहतात आणि ईशा प्रॉमिस करते, हो मी अनिशला जो शब्द दिलाय ना त्यावर ठाम राहीन, अगदी आमचा दोघांचाही संसार सुखाने करेन आणि त्याच्याकडे कोणताही हट्ट करणार नाही आणि भांडणार सुद्धा नाही. तर संजना आता मनातच विचार करते, बरं झालं एक मेंबर तरी आता कटलाय, काउंटडाऊन सुरू झालं असं म्हणायला काही हरकत नाही, कारण एक एक करून या घरातील सगळी माणसं आता जाणार. मग इथे फक्त मी आणि अनिरुद्ध, मग आमच्या दोघांचा संसार अगदी सुखाने होणार. आता ईशा तर गेली आहे आणि आरोहीला मी भडकवलंय, हाच विचार ती मनात करते. तेव्हा हा सगळा समृद्धी बंगला माझा असेल या विचाराने संजनाला आता दिवसाच स्वप्न पडू लागतं की समृद्धी बंगला आता माझ्या नावाने असणार इथून पुढे. मग आता ती खूपच खुश होते आणि सगळ्यांकडे पाहू लागते. त्यानंतर अनघा आता ईशाला म्हणते, ईशा तू खरंच खूप छान निर्णय घेतला आहेस. त्यानंतर आता नितीन विचारतो, काय मग तुमच्यासाठी नवीन घर बघायचं का मग? तेव्हा काही घरं बघून ठेवली मी असं अनिश म्हणतो. तेव्हा आता नितीन हसतो आणि म्हणतो, म्हणजे हे सुद्धा तुमचं करून झालंय म्हणायचं. तेव्हा ते दोघेही लाजतात आणि मग अनिश म्हणतो, नाही, काही घरं शॉर्ट लिस्ट करून ठेवली आहे मी. ल ईशा सांगेल ते घर मी घेणार आहे. ईशा तूच सांग मला कधी जायचं घर बघायला. तेव्हा ईशा म्हणते, तू म्हणशील ना तेव्हा जाऊ अनिश. तेव्हा ईशामधील हा समजूतदारपणा पाहून आता सर्वांनाच आनंद होतो. तेव्हा यश म्हणतो, वा वा क्या बात है, देर आहे दुरुस्त आहे, अब इस बात पे एक चाय हो जाए असं तो सर्वांनाच म्हणतो. घरातील सर्वांना खूप आनंद झालेला असतो. अरुंधतीच्या मनावरील खूप मोठा आता ओझं उतरलेलं असतं, कारण ईशा आणि अनिशने पुन्हा एकत्र राहण्याचा निर्णय घेतलेला असतो. तेव्हा तोही आईच्याच हातचा चहा असायला हवा असं यश पुन्हा मागणी करतो आणि म्हणतो, आई प्लीज तुझ्याच हातचा चहा हवाय. नितीन म्हणतो, हो अरुंधती तुझ्याच हातचा चहा पाहिजे. तेव्हा आत्ता करते असं अरुंधती हसतच म्हणते आणि आपल्या लाडक्या लेकीकडे अगदी आनंदाने पाहते आणि म्हणते की सुखाने संसार करायचा इथून पुढे असं म्हणून दोघीही एकमेकींना मिठी मारतात. आता दोघेही मिळून सगळ्या मोठ्यांच्या पाया पडा असं अरुंधती म्हणते. तेव्हा अनिश आणि ईशा दोघेही घरातील सर्वांचाच आता आशीर्वाद घेतात. तेव्हा आता ते दोघेही अगोदर सुलेखाताईंचा, मग कांचन, आप्पा, त्याचबरोबर यशचा, अनघाचा सर्वांचाच आशीर्वाद घेतात. तर संजना आता रागातच त्यांच्याकडे पाहू लागते. आता घरातील सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो, कारण ईशा अनिश एकत्र राहणार असतात. तर संध्याकाळी अरुंधती ही दूध तापवत असते. त्याचवेळी तेथे आता यश येतो आणि म्हणतो, काय करतेस गाई? मग आता अरुंधती म्हणते, अरे बाळा, अनघा अजिबात जेवलीच नाही, मला ना खूप काळजी वाटते रे त्या मुलीची. तिने हा जो निर्णय घेतलाय ना, काळजावर दगड ठेवून घेतलाय खरं. आरोहीच्या सुखासाठी, तिच्या आनंदासाठी, ती लवकरात लवकर यातून बाहेर पडावी यासाठी, पण खरंच कठीण आहे रे तिच्यासाठी हा निर्णय. मग आता यश म्हणतो, हो आई बरोबर आहे, पण कसं आहे ना, मी आरोहीशी बोललो, मी तिला समजवलं आणि तिला तिची चूकसुद्धा समजली आहे. अरुंधती म्हणते, काय खरंच का? त्यावेळी आता यश म्हणतो, हो. मग आता ती अनघाची माफी मागणार आहे, तिला सॉरी म्हणणार आहे आणि जानकीचा हट्ट देखील ती सोडून देणार आहे असा आता यश गुड न्यूज अरुंधतीला सांगतो. आणि तुला एक सांगू काय, हे सगळं कुणी भरवलं होतं आरोहीच्या मनात तर त्या संजनाने. मग अरुंधतीच्या लक्षात येतं की या संजनानेच तिचा ब्रेनवॉश केला असेल आणि ती आता यशला म्हणते की मी पण तोच विचार करत होते की आरोही अशी नाही आहे, ती असा तडकाफडकी निर्णय घेणारी मुलगी नाही आहे, ती अशी अचानक कशी वागायला लागली कळालंच नव्हतं मला. मग आता या संजनाचं तरी काय करायचं रे, ती यशला विचारते. तेव्हा आपण तर आता या क्षणी काहीच करू शकत नाही, कारण तिला आपल्या घराचं चांगलं झालेलं बघवतच नाही.
आपल्या घरात ना नुसते वाद कधी होतील याकडेच तिचं लक्ष असतं, घरात अशी शांतता तिला नकोच असते, असं यश खूप रागात आता म्हणत असतो. तेव्हा आता अरुंधती म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, अरे तिने कितीही आपलं वाईट चिंतलं ना तरीही तो आपल्या बरोबर आहे आणि तो कधीही आपलं वाईट होऊ देणारच नाही. तेव्हा यश म्हणतो, बरोबर आहे आई तुझं. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अरुंधती ही अनघाला दूध देण्यासाठी आता जायला निघते. संजना बरोबर हे पाहते, अरुंधतीने तिच्यासाठी सुद्धा एक दुधाचा ग्लास आता तिथे भरून ठेवलेला असतो. मग आता जेव्हा अरुंधती तिथून अनघाच्या रूमकडे जायला निघते ना तेव्हा संजना ते पाहते आणि तेथे कोणीच नाही या संधीचा फायदा घेऊन आतमध्ये जात दुधामध्ये असं औषध मिक्स करते ना, अशी पावडर मिक्स करते ना की जेणेकरून अरुंधती गाऊ शकणारच नाही. त्यावेळी आता ती बरोबर त्या संधीचा फायदा घेऊन त्या दुधामध्ये औषध देखील टाकते आणि पटकन बाजूला होते. तर आता अनिरुद्धकडे ती येते आणि म्हणते, तिच्या दुधामध्ये असं औषध टाकलंय ना की ती उद्या गाऊच शकणार नाही. तेव्हा अनिरुद्धला देखील खूप आनंद होतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.